जातीनिहाय जनगणनेवरून देशभरामध्ये राजकीय घडामोडी घडत असतानाच काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी सरकारच्या भूमिकेला आता टोला लगावलाय. त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की निर्णय जर शासनानं घेतला असेल तर त्याचं श्रेय हे सरकारलाच दिलं जाईल, अशा शब्दामध्ये त्यांनी सत्ताधाऱ्यांना जरा थेट संदेश दिलाय. जातीनिहाय जनगणनेच्या पार्श्वभूमीवर आता राजकीय आरोप प्रत्यारोप अधिकच तीव्र होण्याची भविष्यात दाट शक्यता आहे.
असे पंतप्रधानांनी केलेलं सुतोवाच अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या देशामधल्या तमाम लोकांच्या भावना लक्षात घेऊन शासनाने कदाचित हा निर्णय घेतला असावा. शासनाच्या विविध योजना या लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता एक योग्य मार्ग राहील या हिशोबाने तो निर्णय घेतल्याची माझी माहिती आहे. आणि त्यात गैर काय आहे? जर निर्णय घेतला असेल शासनाने तर विचारपूर्वक घेतला असेल आणि काही गैर असं वाटत नाही मला.
क्रेडिट कोणाला, राहुल गांधींना की नरेंद्र मोदींना?
कसलं क्रेडिट? याचं क्रेडिट शासन निर्णय जेव्हा घेतो त्यालाच क्रेडिट ना. निर्णय शासनाने घेतले, शासनाला क्रेडिट जाईल त्याचं.
शेवटचा प्रश्न, युद्ध हवा की बुद्ध हवा? युद्ध हवा की बुद्ध हवा?
असं आहे, हा विषय फार संवेदनशील आहे. देशाच्या लोकांच्या तमाम भावना पह पहलगामच्या या सगळ्या विषयानंतर खूप तीव्र आहेत. लोकांना, मारेकऱ्यांना पकडून त्यांना फाशीवर लटकवण्याची तीव्र भावना लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्या त्या त्याकरता जे जे करायचं असेल ते शासनाने केलं पाहिजे, ही सर्वांची आम भावना आहे.